दिवस होता एक ऑगस्ट दोन हजार बारा. आर आर पाटील राज्याचे गृहमंत्री असताना संभाजी ब्रिगेडने थेट रायगड किल्ला गाठला आणि शिवरायांच्या समाधीसमोर असलेला वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवून खोल दरीत फेकला. या विरोधात संभाजी ब्रिगेडचा निषेध करण्यासाठी महादेव जानकर, लक्ष्मण हाके यांच्यासह राज्यभरातले धनगर समाजाचे नेते रस्त्यावर उतरले आणि वाघ्या कुत्र्याची समाधी पुन्हा आहे त्याच जागी बसवण्याची मागणी केली. धनगर समाजाचा विरोध न परवडणारा होता. परिणामी तेव्हाच्या सरकारने दरीतून पुतळा काढून आणला आणि पुन्हा आहे त्याच ठिकाणी बसवला. संभाजी ब्रिगेडकडून जेव्हा जेव्हा या पुतळ्याला विरोध केला जातो तेव्हा राज्यातला धनगर समाज आक्रमक होतो आणि हा विषय सातत्याने समोर येत राहतो. संभाजी राजेंनी आता हा पुतळा काढून टाकण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. पण या पुतळ्याचा नेमका वाद काय आहे? ही फक्त दंतकथा आहे की याला काही ऐतिहासिक पुरावेही आहेत? धनगर समाज या पुतळ्यासाठी आक्रमक नेहमी का होतो? धनगर नेत्यांचं यावर म्हणणं काय? शिवप्रेमींची यावर काय भूमिका आहे आणि सरकारची यावर भूमिका नेहमी काय असते? याची ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका. शिवरायांच्या निधनानंतर त्यांच्या चितेवर उडी घेऊन स्वतःचा जीव अर्पण करणारा कुत्रा अशी वाघ्याची ओळख आहे. पण रायगडावर शिवरायांच्या समाधीसमोर असलेला या वाघ्या कुत्र्याचा उंच पुतळ्याला गेल्या कित्येक दशकांपासून शिवप्रेमी संघटना कायम विरोध करत आल्यात. वारंवार मागणी करूनही शिल्पासंदर्भात कसलाच निर्णय न झाल्यामुळे ऑगस्ट दोन हजार बारा मध्ये संभाजी ब्रिगेडने हे वादग्रस्त शिल्प स्वतःच काढून टाकलं. शिवप्रेमी संघटनांचं या बाबतीत म्हणणं असं आहे की समकालीन संदर्भ साधनात कसलाही उल्लेख नसणाऱ्या वाघ्याचं शिल्प हे केवळ दंतकथेवर आधारित आहे. शिवकाळानंतर ज्यांनी ज्यांनी रायगडाचा वेगवेगळ्या कारणामुळे अभ्यास केला त्यांना या कुत्र्याचा कसलाही उल्लेख आढळला नाही. अठराशे एकोणसत्तर ला महात्मा ज्योतिबा फुले स्वतः रायगडावर गेले. शिवरायांची दुर्लक्षित समाधी त्यांनी शोधून काढली आणि शिवरायांवर प्रदीर्घ पोवाडाही लिहिला, पण यात कुठेही वाघ्या कुत्र्याचा संदर्भ आला नाही. अठराशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी मध्ये जेम्स डगलस हा इंग्रज अधिकारीही रायगडावर गेला. या अधिकाऱ्याने त्याच्या बुक ऑफ बॉम्बेज मध्ये रायगडचे आणि शिवसमाधीचे नकाशासहित तपशीलवार वर्णन केलं, पण वाघ्याचा तेव्हाही कसलाच संदर्भ आला नव्हता. अठराशे पंच्याऐंशीच्या सुमारास मुंबई इलाक्याचे गव्हर्नर असणारे सर रिचर्ड टेम्पल रायगड पाहण्यासाठी गेले. त्यावेळी त्यांच्यासोबत क्रॉफर्ड नावाचा सहकारी होता. या सहकार्याने सर रिचर्ड टेम्पल यांच्या मोहिमेवर आधारित Our Trouble in Poona and Deccan हे पुस्तक लिहिलं. अठराशे सत्त्याण्णव मध्ये हे पुस्तक प्रकाशित झालं. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे क्रॉफर्ड यांनी स्वतः शिवरायांच्या शवाचं दहनस्थळ आणि समाधी याचं स्वतंत्र चित्र रेखाटलं, पण याही पुस्तकात वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नव्हता. शिवप्रेमींच्या मते ही एक दंतकथा आहे आणि हा कुत्रा सर्वप्रथम डोकावला तो म्हणजे एकोणीसशे पाच साली ची ग गोगटे यांच्या महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकात.
या कथेतील कुत्र्याचं वाघ्या असं नामकरण नाटककार रामगणेश गडकरी यांनी त्यांच्या राजसन्यास या नाटकाच्या माध्यमातून केलं. गडकरींनी त्यांचं हे नाटक वाघ्याला अर्पण केलेलं आहे, म्हणूनच वाघ्याच्या चबुतऱ्यावर राजसन्यास या नाटकातील काही ओळी कोरलेल्या आहेत. रामगणेश गडकरी यांचं हे नाटकच मुळात शिवराय आणि शंभूराजे यांची बदनामी करणारं होतं, त्यामुळे त्यांनी तयार केलेल्या पात्राला अर्थच काय असं आजपर्यंत शिवप्रेमी संघटना म्हणत आल्यात. रामगणेश गडकरी हे इतिहासकार नव्हते, त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या गोष्टीला अर्थ नाही असं शिवप्रेमींचं म्हणणं असतं. हे झालं शिवप्रेमी संघटनांचं म्हणणं. पण या धनगर समाजाचा वारंवार संबंध काय येतो त्यामागेही एक इतिहास आहे. chhatrapati shivaji maharaj सोळाशे अठ्ठ्याहत्तर साली दक्षिणेतला विजय मिळवून परत येताना कर्नाटकातील गदग प्रांतातील बेलवाडी येथील गडीला वेढा घातला. या कामाची जबाबदारी सखोजी गायकवाड या सरदारावर होती. बेलवाडीचे ठाणेदार येसाजी प्रभू देसाई या युद्धात मारले गेले, पण त्यांच्या मृत्यूनंतरही पत्नी मलम्मा हिने स्त्री सैनिकांसह युद्ध चालू ठेवलं. वीरांगनेप्रमाणे लढलेल्या या महिलेचं धैर्य पाहून शिवरायांनी तिला सावित्रीबाई हा किताब देऊन गौरवलं. मल्लमानेही शिवरायांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गावांच्या दरवाजात, देवळात शिवरायांची पाषाण शिल्प उभा केली. त्यातलं एक शिल्प कर्नाटकातील धारवाडच्या उत्तरेतील यादवाड नावाच्या गावात आहे आणि त्यात शिवरायांसोबत झेपावत चाललेला एक कुत्राही दाखवलेला आहे. या एका गोष्टीत मात्र शिवरायांसोबत कुत्रा दिसतो, पण हा एकमेव अपवादच मानला जातो. धनगर समाजाच्या भावनाही याच घटनेपासून वाघे कुत्र्याशी जोडलेल्या असल्याचं सांगितलं जातं. दुसरं कारण म्हणजे कुत्रा हा मेंढपाळाचा मित्र मानला जातो आणि ज्या शिवरायांसोबत आपल्याही प्राणाची आहुती कुत्र्याने दिली तोच खरा मित्र होता आणि त्यालाच तुम्ही विरोध का करता असा सवाल कायम धनगर समाजाकडून विचारला जातो. रायगडावर जी वाघ्या कुत्र्याची समाधी आहे त्याचीही एक कथा सांगितली जाते. रायगड स्मारक समितीमधील काही मंडळी देणगी मागण्यासाठी इंदूरच्या होळकरांकडे गेली होती. होळकरांनी कुत्र्याचं शिल्प बांधण्यासाठी पाच हजार रुपयांची देणगी दिली आणि समितीने रायगडावर कुत्र्याचा पुतळा उभारला. होळकर संस्थांनी रायगडावर शिवरायांच्या समाधीसमोर कुत्र्याची समाधी असावी यासाठी निधी दिला. हे एक उदाहरण वाघ्या कुत्र्याच्या समर्थनार्थ जे बोलतात त्यांच्याकडून दिलं जातं. श्वान हा माणसापेक्षाही निष्ठावान असतो आणि वाघ्यानेही महाराजांची निष्ठा शेवटपर्यंत दाखवली होती असा दाखला महाराष्ट्रातल्या धनगर समाजाकडून दिला जातो. मात्र संभाजी ब्रिगेडचा या सर्व इतिहासाला विरोध असतो आणि रायगडावरचं वादग्रस्त शिल्प काढून टाकावं अशी मागणी केली जाते. सरकारची या घटनेवर कायम सावध भूमिका असते आणि हा विषय जेव्हा जेव्हा पुढे येतो तेव्हा तेव्हा सरकारकडून ही परिस्थिती अत्यंत संयमाने हाताळली जाते. कारण हा वाद एका शिल्पाविषयी असला तरी शिवप्रेमी आणि धनगर समाज या दोन्हीच्या भावनांशी हा विषय संबंधित आहे. महाराष्ट्रात एकीकडे औरंगजेबाच्या कबरीचा वाद सुरू आहे, त्यावरून नागपुरात हिंसाचारही झाला, तर आता दुसरीकडे पुन्हा एकदा जुन्या विषयावरून वाद सुरू झालाय आणि दोन हजार बारा सालचाच हा वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. संभाजी राजांनी वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढून टाकण्याची जी मागणी केली आहे त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.